नमस्कार माझे नाव निखिल नारायण काजळे मी बीडवर येतोय आम्ही असंख्य महाराष्ट्राच्या कानाकापासून आलेले विद्यार्थी आहेत आणि या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर मध्ये निराला बाजार आओत, या ठिकाणी शुभम सर अकॅडमी म्हणून या ठिकाणी क्लासेस आहेत त्यांच्या आम्ही सर्व बऱ्यापैकी विद्यार्थी आहोत आणि या राजलक्ष्मी अभ्यासिकेमध्ये आम्ही अभ्यासिका लावलेल्या आहे आणि आमचे आज मी या ठिकाणी आठ ते नऊ मित्र आमच्या अभ्यासिकेचे या ठिकाणी विद्यार्थी महाराष्ट्र ग्रामीण बँक आणि विदर्भ कोकण ग्रामीण बँक या बँकेमध्ये ऍज अ मॅनेजर आणि ऍज अ क्लर्क म्हणून असिस्टंट म्हणून या ठिकाणी त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे शुभम सेचा अकॅडमी हे एक या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर मध्ये बँकिंग क्षेत्रात या ठिकाणी क्लासेस आहे आणि या क्लासेसची आज या विद्यार्थ्यांनी परत एकदा नाव लौकिक केलं आहे आणि आमच्या अभ्यासिकेचं पण नाव लौकिक केलं आहे आमचे इंग्लिश साठी ऋषिकेश सर असतील मॅथ साठी शुभम सर असतील साठी यश सर असतील तसे फातिमा मॅम असतील या सर्वांचं या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन लाभतं आणि या बँकिंग क्षेत्रामध्ये असंच परत उज्ज्वल उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी आम्हा सर्व विद्यार्थ्यांना या शिक्षक लोकांचा ला, हो या ठिकाणी लाभ होतो आणि आमच्या मित्रांचं जे सिलेक्शन झालं आठ नऊ या सर्वांचा आम्ही सर्व विद्यार्थी मिळून या ठिकाणी आनंदोत्सव साजरा केला आहे आणि खूप असं या ठिकाणी आम्हाला भारी वाटलं आहे की आम्हाला पण एक अभिमान वाटतं की आमचे मित्र बँकेत लागले आम्हाने आणि आम्हाला अभ्यास करायला या ठिकाणी उत्सुचा प्रतिसाद देतो आम्ही नक्कीच आम्ही पण अभ्यास करून त्यांचा अनुभव घेऊन आम्ही पण लवकर बँकेत जाऊ धन्यवाद आणि खूप खूप अभिनंदन नमस्कार माझे नाव विशाल राजू शेख बाजार या ठिकाणी ठिकाणी रोडच्या आमची राजलक्ष्मी अभ्यासिका नावाने प्रतिष्ठान आहे आमच्याकडे महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यातील आणि तालुक्यातील मुलं मुली शिक्षणासाठी आहेत आणि आज ज्या बँकेचे महाराष्ट्र शासनाकडनं घेण्यात आलेल्या Uh, परीक्षांचे निकाल एवढ्या उत्तम आलेले आहेत आमच्या अभ्यासिकेतून आज जवळपास सात ते आठ हे चांगले यश संपादन करून आज त्यांनी त्यांचे छान निकाल लागलेले आहेत आयबीपीएस आर आर बी ची बँकेची परीक्षा होती एकूण आठ ते नऊ विद्यार्थी आणि दोन विद्यार्थिनी आहेत अभ्यासिकेचा रिझल्ट प्रत्येक परीक्षेत आमच्याकडे खूप अनुकूल आहे आणि आपल्याकडे चांगल्या संख्येमध्ये विद्यार्थी हे संपादन करतात याच्या मागचे कारण एवढेच आपल्या इथे त्यांना मिळणाऱ्या ज्या सोयी सुविधा आहेत आणि अतिशय प्रसन्नदायक वातावरण जो त्यांना ओळख असल्या कारणाने त्यांना हे संबोधन करण्यात निर्माण होत आपल्याकडे जवळपास दोनशे ते तीनशे विद्यार्थी ची संख्या आहे सर्व सुविधांनी आपल्या युक्त आहे सर्व सुविधा आहे आमच्या संचालिका मॅडम आहेत त्यांच्याकडे ते स्ट्रक्चर त्यांच्याकडे आहे माझं नाव विशाल राजू साहेब पाडेश्वर माझं नाव ऋषिकेश पंदरनाथिंगे आणि मी शिवन सर सकाळी टीचिंग करतोय आज जे आर आर बी आर रिझल्टी म्हणजे आपले रिजनल रुरल बँक जे की ग्रामीण बँक आहेत आणि आज, आज आपल्या बरेचशा स्टुडंटचं जे सिलेक्शन झालेलं आहे त्याबद्दल मला खूप चांगलं वाटते की ज्यांनी आपल्या रिडिंगला इथे बसून दिवसांनी रात्र अभ्यास केलेला आहे जसं की सकाळी सातला येऊन रात्री अकरा वाजेपर्यंत बसतात आज निश्चितच त्यांच्या घरच्यांच्या त्या जे किंवा परिश्रम होते त्यांचे किंवा घरच्यांसाठी एक अभिमान स्पद अशी गोष्ट झालेली किंवा आमच्या क्लाससाठी साठी जे असेल किंवा आपल्या मित्रांसाठी असेल सा, सगळ्यांसाठीच ही गोष्ट खूप आनंदाची आहे आणि यानंतर त्यांच्या भविष्यासाठी मी त्यांना वाटचालीसाठी शुभेच्छा देतो कार्तिक संजय चव्हाण आहे मी ऍज अ व्हीके जी बी विदर्भ ग्रामीण कोकण बँक मध्ये पीओ म्हणून सिलेक्ट झालोय खूप भारी वाटत आहे आज सगळं मागच्या दोन वर्षापासून जी मेहनत घेत त्याचा आज फळ भेटला असं वाटत आणि मम्मी पप्पाचं स्वप्न मी पूर्ण केलं असं वाटत आहे थँक्यू सोलापूर जिल्ह्यातला सांगोला तालुक्याचा आहे आज माझं महाराष्ट्र ग्रामीण बँक मध्ये असिस्टंट मॅनेजर म्हणून सिलेक्शन झाले जवळपास तीन वर्ष झालं मी अभ्यास करतो पण एक एकदम दोन दोन मार्कानं सिलेक्शन होत नव्हतं आज सिलेक्शन झालेलं खूप छान वाटतंय आई वडिलांचं स्वप्न पूर्ण झालंय त्यामुळे आज खूप आनंद आहे माझे मित्र परिवार पण खूप माझ्यासोबत आहे त्यांनी सपोर्ट केला त्यामुळे धन्यवाद मी राहणार टाकायची किल्ला बुलढाणा मी मागच्या तीन चार वर्षापासून प्रिपरेशन करतो कॉम्पिटिव्ह एक्झाम ची माझं शेवटी सिलेक्शन आहे आर आर बी पीओ आणि क्लर्क दोन्ही विदर्भ मध्ये आहे मी मागच्या दोन तीन वर्षापासून खूप पुछ होतो आखरी हा क्षण मला आनंदी करत आहे आणि सांगायचं झालं म्हणजे मी मागच्या दोन तीन वर्षापासून इंटरव्ह्यू आणि मेस ह्या खूप दिलायत पण आखरी शेवटी याचं पण भेटलाय धन्यवाद माझं माझं नाव राहुल रामचंद्र गार्गे आ, मी सातारा जिल्ह्याचं आहे गाव वडगाव तालुक्याटाव माझं महाराष्ट्र ग्रामीण बँकेमध्ये सिलेक्शन झालेलं आहे ॲज अ पी ओ अँड असिस्टंट मी पण दोन हजार बावीसपासून प्रिपरेशन करतो आहे आज असं वाटतं कुठंतरी कष्टाला यश मिळालं आणि नक्कीच हे मी यश माझ्या आई वडिलांना माझ्या फॅमिलीला माझ्या मित्र परिवाराला डेडिकेट करतो धन्यवाद आपल्या मध्ये पण झालं आजचा दिवस हा खूपच भारी वाटतो मग शब्दामध्ये सावले शब्द असा क्षण आहे आज सगळ्यांच्या आयुष्यात असा क्षण येणार फक्त जिद्द आहे सोडून नका आम्ही चिका सर आहे अभ्यास करत राहतो बस थँक्यू सर आणि आमच्याकडेच म्हणणं नाही असा कसा येत नाही आल्याशिवाय राहत नाही Subscribe now and press the bell icon. Never miss an update.